निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
तोंडात रुमाल कोंबून हातपाय बांधून शाळकरी मुलीवर जबरदस्तीनं अत्याचार झाला. त्यानंतर इज्जत गेली म्हणून मुलीनं विषारी औषध घेऊन आपलं जीवन संपवलंय. या घटनेनं राज्यभरात एकच खळबळ उडाली होती. या घटनेचा आता सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जात आहे. गावागावात याचे पडसाद देखील उमटत आहेत. घारगाव पोलिसांनी आतापर्यंत चार आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यातील एका आरोपीचा अद्यापपर्यंत या घटनेशी संबंध न आढळल्याने एकास सोडून देण्यात आलंय, तर यातील एक आरोपी अजून फरार आहे. यातील तीन आरोपींना न्यायालयानं दिनांक बावीस मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. या कामी आज आरोपींना घटनास्थळी चौकशीसाठी आणण्यात आलं होतं. यावेळी तीनही आरोपींकडून पोलिसांनी घटनाक्रमाची सखोल चौकशी केली. साकूर संगमनेर रस्त्यालगत आरोपीचे दुकानं असल्यानं व याच दुकानात निर्भयावर अत्याचार झाल्याने या ठिकाणाची माहिती घेतली गेली. यावेळी आरोपींना बघण्यासाठी बघ्यांची मोठी तोबा गर्दी झाली होती. यावेळी तीनही आरोपींकडून घटनेची माहिती घेण्यात आली. या आरोपींना उद्या पुन्हा न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. यात पुन्हा पोलीस कोठडी वाढणार का हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी या आरोपींच्या वर्तणुकीबद्दल गावामध्ये उलटसुलट चर्चा ऐकायला मिळत आहेत. गुन्हा दाखल करू नये म्हणून काहींकडून प्रयत्न झाल्याचं देखील बोललं जात आहे. सध्या तरी या आरोपींना कुणी अदृश्य शक्ती मदत करत आहे का हे देखील पोलिसांनी तपासलं पाहिजे, असं मत सुज्ञ व्यक्ती व्यक्त करत आहेत. या घटनेत घारगाव पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार यांच्या भूमिकेवर पीडित कुटुंबाने प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. त्यामुळे भाजपा महिला मोर्चाच्या चित्राताई वाघ व राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षाताई रुपवते व एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा तसेच काँग्रेस पक्षाच्या संगमनेर तालुका अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी देखील तीव्र शब्दात या घटनेबद्दल नाराजी व्यक्त केली होती. या झालेल्या घटनेबद्दल पीडित कुटुंबाने म्हटलं आहे की आमच्यावर स्थानिक पुढाऱ्यांनी देखील दबाव टाकलाय, परंतु हे स्थानिक पुढारी कोण व कोणत्या पक्षाचे आहेत असा देखील प्रश्न आता उपस्थित होतो आहे. अतिशय निंदनीय प्रकार व त्यानंतर मुलीने संपवलेलं आपलं जीवन यावर सगळा महाराष्ट्र हादरला असताना आरोपींना मात्र पाठीशी घालण्याचं काम काही स्थानिक राजकीय पुढारी करत आहेत. म्हणून या दुर्दैवी घटनेत आरोपींना पाठीशी घालणारा तो पुढारी कोण याची उलटसुलट चर्चा देखील साकूर गावात सुरू आहे. Rajsatta News bureau, Sakur.